गेल्या काही दिवसांपासून पुण्यात चांगला पाऊस होतोय. आज सकाळपासून सुद्धा संततधार पाऊस पडताना दिसतोय. पाऊस उघडत नाहीये खरं तर पुण्यातला. घाटमाथ्यांवरती सुद्धा चांगलाच पाऊस झालेला आहे. धरणं सुद्धा आता जवळपास भरायला आलेली आहेत. काही धरणं अर्ध्याच्या वर सुद्धा भरलेली आहेत. राज्यभरात सुद्धा काही ठिकाणी पुराचं वातावरण आहे. नागपूरसारख्या भागांमध्ये असेल किंवा मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती पुढच्या काही दिवसातलं वातावरण नेमकं राज्यभरातलं कसं असणार आहे, पुण्यातलं कसं असणार आहे, कुठले अलर्ट देण्यात आलेले आहेत का, यावरती बोलण्यासाठी माझ्याबरोबर हवामान विभागाचे प्रमुख होसाळीकर सर आहेत. सर, काय सांगाल, कसं एकंदरीतच वातावरण पुढच्या 8-10 दिवसातलं असणार आहे?
सर्वप्रथम मी आकडेवारी सांगू इच्छितो की सर्वसाधारणतः संपूर्ण राज्याची ज्या पाऊस आहे आपला, तो कालपर्यंत जो पाऊस आपल्याकडे पडला तो सरासरीचा 25% जास्त आहे, म्हणजे 125% पाऊस राज्यामध्ये पडलेला आहे. आणि चांगली बाब ही आहे की कोकणामध्ये तो 40%च्या वर अधिक आहे. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तोही अधिक आहे. विदर्भामध्ये तो थोडासा कमी आहे, पण तो सरासरी इतका पाऊस आहे. तर राज्यामध्ये एकंदर सर्व उपविभागामध्ये मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, कोकण असेल, विदर्भ असेल, या सर्व ठिकाणी राज्यामध्ये पाऊस चांगला पडतो आहे. आणि जसं आपण आता म्हणालात की बऱ्याच ठिकाणी म्हणजे खास करून कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी, खास करून कोकणामध्ये काही नद्या धोक्याच्या पातळीच्या वर गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नागपूरमध्ये पण गेल्या 24 तासामध्ये खूप मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी आल्या. कोकणामध्ये पण पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतितीव्र मुसळधार, ज्याला आपण एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल म्हणतो, तशा प्रकारचा पण पाऊस आपल्याला दिसला आहे. पूर हे सर्व होताना आपण जर का बघितलं तर पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याकडे कशा प्रकारचे इशारे हवामानाचे दिलेले आहेत पावसाचे, ते आपण इथं ग्राफिक्सच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करूया. तर राज्यामध्ये आपण जर का इथे बघितलं तर हा 22 तारखेचा म्हणजे पुढच्या 24 तासामध्ये राज्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल, तर जर का तुम्ही बघितलं तर कोकणामध्ये काही ठिकाणी रेड अलर्ट आहे, म्हणजे रायगडला रेड आहे, पण बाकीचे लाल अलर्ट आहे. पण रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर या ठिकाणी तो ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजे रायगडला अतिवृष्टी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मध्य महाराष्ट्रामध्ये पण जसं पुण्यामध्ये आणि सातारामध्ये ऑरेंज आणि रेड अलर्ट दिलेला आहे. अर्थात हे जे अलर्ट्स आहेत हे खास करून घाट भागासाठी असतात. पुण्यासाठी जे आपण पूर्वानुमान दिलेलं आहे प्लेनसाठी, पठारी भागासाठी, त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं की मध्यम ते एका अधूनमधून पडणाऱ्या जोरदार सरीची शक्यता आहे. एकंदरच राज्यामध्ये जर आपण बघितलं तर पुढच्या 24 तासामध्ये मध्य महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये, मराठवाड्यातल्या बहुतांश भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस, विदर्भामध्ये पण आपल्याला काही ठिकाणी कलर्ड ऑरेंज दिसतात. हा जो पाऊस आहे हा 24 तासातला, त्याच्यानंतर हा आहे तो 48 तासातला, म्हणजे उद्या पाऊस कसा असेल. तर दोघा चित्र जर का बघितले तर आजचं आणि उद्याचं तर सर्वसाधारणतः आपल्याला ते सेम दिसतंय. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की राज्यामध्ये पाऊस जो आहे तो पुढचे 2 दिवस सक्रिय चांगल्या प्रकारे राहील. आणि आपण तिसऱ्या चौथ्या दिवशी जर का आपण बघितलं, तिसऱ्या चौथ्या दिवसाचं चित्र मी इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे तिसऱ्या दिवसाचं आहे, म्हणजे ही जी तारीख आहे ही 24 तारखेचं हे चित्र आहे. त्याच्यामध्ये पण आपल्याला परत एकदा पाऊस तसाच प्रकारे दिसतोय राज्यामध्ये. तर पुढचे 3 दिवस, 2 ते 3 दिवस पाऊस चांगला राज्यामध्ये असण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर 25 तारखेपासून पाऊस थोडासा उघडायला सुरुवात होईल असं म्हणायला हरकत नाही. तर गुरुवार शुक्रवार या दर म्हणजे चौथ्या पाचव्या दिवशी सर्वसाधारणतः कोकणामध्ये घाट भागामध्ये पाऊस असेल, पण राज्यामध्ये पाऊस जो आहे तो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा बाकीच्या ठिकाणी असेल.
सर, या सगळ्यामध्ये आपण जे पहिल्यापासून म्हणत होतो की 100% जास्त पाऊस यंदाच्या वर्षी होणार आहे. जसं काही दिवसांपूर्वी आम्ही काही हवामान तज्ज्ञांशी बोललो, त्यावरून जून महिन्यामध्ये जास्त पाऊस झाला नसल्यामुळे उर्वरित जे महिने आहेत त्यामध्ये थोडासा जास्त पाऊस होईल अशी शक्यता होती. तर त्या मानाने सध्या पाऊस होतोय का, की आणखी जोराचा पाऊस पुढच्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळू शकतो?
जे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल ते जे पूर्वानुमान ज्याला म्हणतो, ज्याला आपण सीझनल फोरकास्ट म्हणतो, 4 महिन्याचं पूर्वानुमान आहे ते, तर ते जे आहे ते संपूर्ण देशासाठी आहे, ते राज्यासाठी नाही आहे. ही एक गोष्ट इथे लक्षात घ्या, ते कुठल्या जिल्ह्यासाठी नाही आहे, ते संपूर्ण देशासाठी आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं की सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल, म्हणजे 106% पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने 4 महिन्यामध्ये टोटल वर्तवलेली आहे. जून महिन्यामध्ये नक्कीच पाऊस महाराष्ट्रामध्ये पर्यंत पाऊस आला, उत्तर भारतामध्ये पाऊस पोहोचला नाही, त्यामुळे आकडेवारी थोडीशी संपूर्ण देशाची आकडेवारी जी आहे ती थोडीशी कमी प्रमाणामध्ये दिसली. पण आता सध्या जो आहे संपूर्ण देशामध्ये पाऊस सरासरी इतका आहे, राज्यामध्ये सरासरीच्या 25% जास्त आहे, म्हणजे 125% आहे. आणि तो जो पाऊस आहे तो पुढचे अजून 3 ते 4 दिवस राहण्याची शक्यता पण हवामान विभागाने आता वर्तवलेली आहे. आपण गेल्या काही दिवसामध्ये बघता की आता हा जुलै महिना जवळजवळ संपत आला आहे, पण संपूर्ण जुलै महिना मान्सून राज्यामध्ये सक्रिय प्रकारे होता. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसला. खास करून मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आकडेवारी मिळाली ती हेवी नसला तरी एक 40 ते 50 मिलीमीटर पाऊस प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला तो दिसतोय. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे ज्याचा फायदा शेतकऱ्यांना नक्की झाला असेल.
एक गोष्ट इथे लक्षात घ्या की पाऊस जो आहे तो स्पेलमध्ये येतो, म्हणजे त्याचा एक स्वतःचा एक आवेग असतो, तो सतत 120 दिवस पडत नाही आहे, तर तो थांबणार, परत पडणार, थांबणार, परत पडणार. आणि अशा प्रकारच्या पावसाची पण शेतकऱ्यांना गरज आहे की ज्याच्याने त्यांना शेतीची कामाची पण त्यांना उसण मिळेल. आता मला पूर्वी काही दिवसापूर्वी मला लोकांचे असे मेसेजेस यायचे की पाऊस आमच्या भागामध्ये कधी पडणार, कधी पडणार. आता मला मेसेजेस येतात की साहेब तो पाऊस थोडासा थांबेल का, आम्हाला अजून ती शेतीची कामं आता उरकायची आहेत. तर पाऊस जो आहे तो कमी जास्त प्रमाणात राहणार आणि जे पूर्वानुमान दिलं आहे तो सरासरीपेक्षा जास्त गाठेल पाऊस, ते आपण सप्टेंबरपर्यंत त्याची नक्कीच तशा प्रकारची आकडेवारी आपल्याकडे समोर येईल. आणि पूर्वानुमानही तसं दिसतंय की जी आकडेवारी संपूर्ण देशासाठी दिली आहे ती नक्कीच त्या हिशोबाने पार होईल. जून महिन्यात पाऊस कमी होता, जुलैने ती उणीव भरून काढलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
सर, ज्या भागांमध्ये आता पूरस्थिती निर्माण झालेली आहे तो पूर पुढच्या म्हणजे तुम्ही जसं दाखवलं तर पुढच्या 3-4 दिवसांमध्ये तिथला पाऊस कमी होईल, मात्र पुन्हा तशी काही परिस्थिती उद्भवण्याचे चान्सेस म्हणजे ओव्हरऑल पाहायला गेलं तर तसे काही चान्सेस आहेत का?
ज्यावेळी पूर परिस्थिती निर्माण होते त्यावेळी आम्हाला फार अगोदर काही गोष्टी कळतात. म्हणजे आता सध्या जो पाऊस चालू आहे त्याचं प्रमुख कारण होतं की बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेले एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आणि ते आतल्या बाजूला यायला लागलं. सध्या ते जे आहे ते मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या वरती कमी दाबाचे क्षेत्र म्हणून आहे. त्याचाच परिणाम म्हणून किनारपट्टीच्या भागामध्ये अरबी समुद्रावरून येणारे जे वारे आहेत त्याच्याने अशा प्रकारचा मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसतोय. तर अशा प्रकारचे सिस्टम ज्यावेळी तयार होतात त्यावेळी आपल्याकडे जी गणित आहेत हवामान विभागाकडे किंवा जे फोरकास्ट आहे त्याच्याने फार अगोदर आम्हाला कळतं की कशा प्रकारचा सिस्टम तयार होणार आहेत आणि त्याचा परिणाम राज्यामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये कशा प्रकारे असेल ही आपल्याला माहिती फार अगोदर मिळते. आणि तशा प्रकारची माहिती रोज दिवसातून अनेक वेळा SOP प्रमाणे NDMA असेल, SDMA असेल, महाराष्ट्र शासन असेल, दुसरे जे स्टेक होल्डर्स आहेत जसं मुंबई म्हणाला तर BMC आहे, पुणे असेल तर PCMC आहे, PMC आहे, त्या सर्व जे स्टेक होल्डर्स आहेत जो ह्या डेटा वापरतात त्यांना 24 तास अखंड ही माहिती जाते. सद्य परिस्थिती काय ही जाते, पुढच्या 4-5 दिवसात काय होणार हे जाते, पुढच्या 4 महिन्यामध्ये काय, पुढच्या 4 आठवड्यामध्ये काय होणार आहे ही माहिती त्यांना वेळोवेळी दिली जाते. त्यामुळे तशा प्रकारची एक सतर्कता जी आहे ती डेव्हलप झालेली असते.
सर, शेवटचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांबाबत सुद्धा आपण बोललो तर शेतकऱ्यांना पुढच्या काही दिवसांचं वातावरण बघता एखादा काही सल्ला किंवा काही सूचना तुम्हाला करायची असेल तर काय कराल?
राज्यातल्या शेतकऱ्यांना मी असं म्हणेन की पुढचे 2 ते 3 दिवस राज्यामध्ये अजूनही आपल्याला मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पाऊस दिसतोय, तर कदाचित त्यांना अजून एक 2 दिवस शेतीच्या कामासाठी त्यांची जर का शेतीची कामं जर का काही पेंडिंग राहिली असतील त्यासाठी कदाचित थोडा वाट बघायला लागेल. पण त्याच्या पुढचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये मग पाऊस जो आहे त्याच्यामध्ये त्याच्यानंतर त्यांना थोडासा वेळ मिळेल की बाकीची त्यांची जी कामं आहेत त्यांना नक्कीच त्याच्यासाठी त्यांना वेळ मिळेल. आणि मला असं वाटतं की राज्यामध्ये खास करून जे मराठवाडासारखा जो भाग आहे, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी, कोकणामध्ये तर पाऊस पडतोच, पण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये, कारण मध्य महाराष्ट्रामध्ये आपले सगळे जलसाठे आहेत, जे धरणं आहेत, धरण क्षेत्र ते सर्व मध्य महाराष्ट्रात, जर का ते भरले तर बहुतांश वेळी आपल्याला पुढची काळजी राहत नाही आहे. आणि मराठवाडा हा जो आहे हा बऱ्याचदा आपल्याला त्याला पावसाच्या पाण्याची एक ओढ असते किंवा त्याचा स्ट्रेस असतो. तर यंदा जो पाऊस आहे तिथे पण चांगला आहे. तर मला असं वाटतं की पुढच्या आठवड्यापासून त्यांना परत एकदा त्यांची शेतीतली कामं वेगाने करण्याला वेळ मिळण्याची शक्यता खूप छान आहे.
नक्कीच, धन्यवाद सर, खूप छान माहिती आपण दिलीत. आपण पाहिलं की पुण्यामधला जो पाऊस आहे, पुढचे आणखीन 2 दिवस पुण्यात असाच पाऊस चालू असेल. ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, मात्र 2 दिवसांनंतर पुन्हा एकदा हा पाऊस जो आहे तो ओसरलेला पाहायला मिळेल. संपूर्ण राज्यभरातच आत्ता जसा पाऊस चालू आहे त्या मानाने थोडासा कमी पाऊस पुढच्या 2 दिवसांनंतर पाहायला मिळेल. शेतीची जी काही कामं पेंडिंग आहेत ती कामंसुद्धा शेतकऱ्यांना करता येतील, अशा प्रकारचा अंदाज जो आहे तो हवामान विभागाकडून व्यक्त केला जातोय. पुढचे 8 एक दिवस तरी वातावरण जे आहे ते बऱ्यापैकी चांगलं राहील. त्यापुढे जे काही होईल त्या बाबतीत सुद्धा आम्ही तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत राहू. मात्र सध्या तरी पुणेकरांना जो सततचा पाऊस बघायला मिळतोय तो पाऊस पुढच्या 2 दिवसांनंतर थोडा कुठेतरी थंड होईल, शांत होईल असं वातावरण किंवा असा अंदाज जो आहे तो आत्ता हवामान विभाग व्यक्त करताना पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.